नमस्कार, जागर चर्चा या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मकर संक्रांत हा सण आता तोंडावरती येऊन ठेपलाय. नेमका मकर संक्रांत हा सण, याला नेमकं हिंदू धर्मामध्ये महत्व काय आहे, तो कशा पद्धतीने साजरा करतात, याच्याविषयी चर्चा करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये पाहुणे आलेले आहेत. आपल्या बरोबर आहेत स्मिता माईणकर आणि मधुरा तोफखाने. दोघीही हिंदू जनजागरण समितीच्या माध्यमातून हिंदू धर्माविषयीच्या जागृतीचं कार्य करतात. आपलं स्वागत आहे स्टुडिओमध्ये. चर्चेच्या सुरुवातीलाच मला तुम्हाला पहिला प्रश्न विचारायचा आहे की मकर संक्रांतीचं नेमकं हिंदू धर्मामध्ये काय महत्व आहे?
असं आहे ना की मकर संक्रांत हा सण सगळ्या सणांच्या मध्ये जास्त सात्विक सण असं हिंदू धर्मामध्ये मानलं जातं.
अच्छा
तर म्हणजे काय होतं, तर ह्या दिवशी सगळ्यात जास्त प्रमाणामध्ये पृथ्वीवरती सात्विक किंवा चांगले चांगल्या ऊर्जा ज्या असतात त्या वातावरणामध्ये प्रक्षेपित होत असतात आणि म्हणून हा संपूर्ण दिवस हा चांगला दिवस मानला जातो.
अच्छा
म्हणजे ह्या दिवसामध्ये एखादं काहीतरी कार्य करायचं असेल तर त्याच्यासाठी मुहूर्त वगैरे बघायची गरज नाही.
अच्छा.
अशा प्रकारे म्हणजे इतकी त्या दिवशी सात्विकता असते. आणि म्हणूनच ह्या दिवशी आणखी एक वैशिष्ट्य काय असतं की एरवी आपल्या हिंदू धर्मामध्ये काळा रंग असतो तर तो नका घालू असं सांगतात, अशुभ मानलं जातं.
अशुभ मानतात.
परंतु का मानलं जातं तर काळ्या रंगाकडं वातावरणातल्या ज्या नकारात्मक ऊर्जा असतात त्या खेचल्या जातात आणि म्हणून मग ज्यांनी तो काळा रंगाचं वस्त्र घातलेलं असतं तर त्याच्या मनामध्ये पण त्या नकारात्मक ऊर्जा म्हणजे शिरू शकतात.
अच्छा अच्छा
म्हणून हिंदू धर्मामध्ये सहसा सांगितलं जातं की तुम्ही काळ्या रंगाचे कपडे वापरू नका. पण संक्रांतीच्या दिवशी इतकं वातावरणामध्ये सकारात्मक ऊर्जेचं प्रमाण प्रक्षेपित होत असतं की त्या दिवशी जर तुम्ही काळ्या रंगाचे कपडे वापरले तरी त्या काळ्या रंगाचा तुमच्या मनावरती परिणाम होत नाही. आणि म्हणून मग संक्रांतीच्या दिवशी म्हणजे वापराच असं नाहीये, आजकाल ते वापरतात पण वापराच असं नाही सांगितलेलं, पण वापर वापरलं तर त्याचा आपल्या मनावर परिणाम होत नाही.
अच्छा हम्म अच्छा
इतका हा दिवस सात्विक असतो. आणि याचं दुसरं वैशिष्ट्य असं आहे की संक्रांत हा सण इतका सात्विक असल्यामुळे तिलाच, या सणालाच एका देव देवतेचं रूप मानलेलं आहे.
अच्छा.
आणि मग ह्या देवीनं काय केलं तर संक्रांत सुराचा वध केला. मग संक्रांत सूर म्हणजे काय, तर आपल्यामध्ये जे तमोगुण असतो किंवा आपल्यामध्ये जे दोष असतात, नकारात्मक विचार करणं किंवा राग, लोभ, मत्सर, ह्या सगळ्या असुरांचा ह्या संक्रांत देवीनं वध केलेला आहे.
हम्म अच्छा
इतकं महत्व या संक्रांत सणाला आहे. आणखी एक वैशिष्ट्य या सणाचं आहे की तो हा सण जो आहे तो तिथीवाचक नाहीये. म्हणजे आपल्या हिंदू धर्मामध्ये बाकीचे सण कसे आहेत की तिथीनुसार, म्हणजे गणेश चतुर्थी ही भाद्रपद शुद्ध चतुर्थीलाच येते किंवा श्रावणी पौर्णिमा, असे पौर्णिमा तिथी आहेत ना ह्या सगळ्या.
हम्म हम्म हम्म
पण संक्रांत हा सण आपण नाही बघितलं तर आपला तो चौदा तारखेला येतो किंवा पंधरा तारखेला येतो. तर असं का आहे? तर याचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे हा सण आहे तो म्हणजे सूर्याच्या भ्रमणावरती अवलंबून आहे.
अच्छा.
आपल्या सगळ्यांना माहिती की सूर्य हा स्वतःभोवती फिरत असतो आणि इतर ग्रह हे सूर्याभोवती फिरत असतात.
सूर्याभोवती फिरतात.
आणि मग ह्या भ्रमणाचा काय होतं तर वातावरणावरती पण त्याचा परिणाम होत असतो, पृथ्वीवरती पण त्याचा परिणाम होतो. म्हणून मग ऋतू येतात किंवा सकाळ, दिवस, रात्र अशा प्रकारचे हे सगळे बदल होत असतात. ते सगळे सूर्याच्या भ्रमणामुळे होत असतात. मग जेव्हा सूर्याचं भ्रमण होत असतं तेव्हा तो कर्कवृत्त कर्कवृत्तातून मकर वृत्तामध्ये आणि मग मकर वृत्तातून परत कर्कवृत्ताकडं अशा अशा प्रकारे भ्रमण करत असतो.
कर्कवृत्त.
मग जेव्हा तो कर्कवृत्तातून भ्रमण करत असतो ना तर तो म्हणजे दक्षिण दिशेकडनं त्याचं भ्रमण सुरू असतं. आणि जेव्हा तो कर्कवृत्तातून भ्रमण करतो त्यावेळेला पृथ्वी ही सूर्याच्या खाली गेलेली असते आणि त्यामुळे ती जी दक्षिण दिशेकडून येणारी नकारात्मक ऊर्जा असते ती त्यावेळेला पृथ्वीवरती जास्त प्रमाणामध्ये असते. आणि त्यामुळं मग ह्या दिवसामध्ये म्हणजे हा कालावधी आपण चातुर्मास असं मानलं जातं किंवा ह्याला दक्षिण दिशेकडनं सूर्याचं भ्रमण होत असल्यामुळं याला दक्षिणायन असं म्हणतात.
हम्म.
संक्रांतीच्या दिवशी काय होतं की संक्रांतीच्या दिवशी सूर्य हा कर्कवृत्तातून मकर वृत्ताकडं म्हणजेच उत्तरेकडून त्याचं भ्रमण व्हायला सुरुवात होते आणि त्या उत्तरायण सुरू होतं.
तर
आणि मग ह्या उत्तरायण ह्या कालखंडामध्ये त्या दिवशी संक्रांतीच्या दिवशी जी सकारात्मक ऊर्जा असते ती खूप मोठ्या अधिक प्रमाणामध्ये मग मगाशी सांगितल्याप्रमाणे पृथ्वीवरती प्रक्षेपित होते. इतक्या अधिक प्रमाणामध्ये ती प्रक्षेपित होते तर त्याचं सगळं ते जास्तीत जास्त आपण ग्रहण करता यावी किंवा ती आपल्याकडे खेचली जावी म्हणून हा सण साजरा केला जातो.
अच्छा. जसं तुम्ही सांगितलं की सणाचं तुम्ही वैशिष्ट्य सांगितलं की सण का साजरा केला पाहिजे, त्याचप्रमाणे मकर संक्रांतीला हिंदू धर्मामध्ये दान देण्याची परंपरा आहे.
हा, हो,
तर त्याला वाण असा एक स्पेसिफिक शब्दही त्याला वापरला जातो.
बरोबर.
तर मला हाच प्रश्न विचारायचा की हे दान का दिलं पाहिजे आणि हे दान देण्यापाठीमागे नेमकं कारण काय आहे?
हा, म्हणजे आता ते सांगितलं ना की हा दिवस इतका सात्विक असतो तर मग ही सात्विकता जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपण कशा प्रकारे खेचून घेतली खेचून घेतली पाहिजे, तर मग ह्या कालावधीमध्ये काय काय केलं पाहिजे. म्हणून मग ह्या कालावधीमध्ये आपण सांगितलेलं आहे की सकाळी लवकर उठून तीर्थक्षेत्री जाऊन, शक्य असेल तर आपल्या घराशेजारी नदी असेल, पवित्र ठिकाण असेल तर त्या ठिकाणी जाऊन सकाळी जाऊन स्नान करावं आणि त्याचा मग त्या स्नानाच्या वाटे पण ती सात्विकता ग्रहण करावी.
अच्छा.
त्याच्यानंतर दानधर्म करावा, जास्तीत जास्त जप किंवा जास्तीत जास्त साधना करावी जेणेकरून आपले विचार सात्विक राहतील. म्हणजे आणि मग ह्याच्याच एक परिणाम, याचाच एक भाग म्हणून मग दान धर्म पण करायला सांगितलेलं आहे. की आणखी एक महत्वाचं वैशिष्ट्य काय आहे ना की ह्या दिवशी जर दान आपण केलं, काही जे आपण वस्तू दान करतो, दान करायचं म्हणजे काय करायचं ना तर दान करणं म्हणजे स्वतः आपल्या आपल्याला सगळ्यांना प्रत्येक गोष्टीची आसक्ती असते, आपल्याला त्या गोष्टी सगळ्या हव्याशा वाटतात, तर ह्या गोष्टी आपल्याला इतरांना देण्याची पण सवय लागाय लागायला पाहिजे.
अच्छा. अच्छा.
म्हणजेच आपली आसक्ती कमी व्हावी यासाठी हिंदू धर्मामध्ये दान करायची प्रथा सुरू झालेली आहे. आणखी एक वैशिष्ट्य कसं असतं, दान करणं म्हणजे काय करणं, तर आपण हिंदू धर्मामध्ये आपण मानतो ना की आपण सगळेजण ईश्वरच आहोत, ईश्वराचे अंश आहोत. तर दान ज्याला द्यायचं तर त्याच्या त्या व्यक्तीमधल्या ईश्वराला तन मन आणि धनानं शरण जाणं असा ह्या दान करण्यामागचा हेतू असतो, जेणेकरून त्याच्यातलं ईश्वरत्व जागृत होऊन ती ईश्वरी शक्ती आपल्यासाठी चांगल्या म्हणजे शुभेच्छा देईल किंवा आशीर्वाद देईल, यासाठी दानधर्म केला जातो.
अच्छा. अच्छा. हम्म
आणि त्याचं पुण्य जे आहे, संक्रांतीच्या दिवशी दान केल्याचं पुण्य, त्याचं फळ काय मिळतं आपल्याला, तर पुढच्या जन्मामध्ये, म्हणजे हिंदू धर्माचा पुनर्जन्मावरती विश्वास आहे किंवा हिंदू धर्मामध्ये पुनर्जन्म सांगितलेला आहे, तर पुढच्या जन्मामध्ये शंभर पटीनं अधिक लाभ त्याचा आपल्याला होतो.
विश्वास आहे.
म्हणजे जे पुण्य मिळतं ते पुढच्या जन्मासाठी शंभर पटीनं अधिक फलद्रूप होतं, हे त्याचं वैशिष्ट्य आहे. आणि म्हणून संक्रांतीच्या दिवशी आपण दानधर्म पण करावा आणि ते पुण्याई मिळवावी अशा प्रकारे सांगतो.
हम्म जसं की वाण देण्याआधी मकर संक्रांतीला वाण देताना हळदी कुंकू हा कार्यक्रम केला जातो आणि हा प्रचलित हळदी कुंकवाचा कार्यक्रम मकर संक्रांतीच्या निमित्तानं प्रत्येक घरोघरी पाहायला मिळतो. तर मला प्रश्न विचारायचा की हे जे हळदी कुंकू आहे हे नेमकं का केलं जातं, ह्याच्या पाठीमागं हळदी कुंकू करण्यापाठीमागं नेमकं काय कारण आहे?
आत्ताच आपण बघितलं की मकर संक्रांतीच्या दिवशी खूप मोठ्या प्रमाणात सात्विकता असते, म्हणजे चांगली शक्ती, देवीची शक्ती पृथ्वी तलावर येत असते.
हम्म
तर हिंदू धर्मामध्ये स्त्रीला देवी मानलं जातं आणि हळदी कुंकू म्हणजे काय, तर त्या स्त्रीमधल्या देवीची पंचोपचार पूजा करणं. म्हणजे आपण हळदी कुंकवाच्या वेळेला हळद कुंकू लावतो, अत्तर लावतो, गुलाब पाणी शिंपडतो आणि वाण देतो त्या स्त्रीला. म्हणजे ही म्हणजे पंचोपचार पूजा झाली. मग त्या देवी, त्या स्त्रीमधल्या देवीची जी शक्ती आहे ना, त्या शक्तीला त्या हळदी कुंकवाद्वारे जागृत करणं आणि त्या देवीचा आशीर्वाद मिळवणं, असा या हळदी कुंकवाचा अर्थ आहे.
बर. हे हळदी कुंकू केल्यामुळे लाभ काय होतात?
हळदी कुंकवामुळे म्हणजे त्या देवीची शक्ती त्या हळदी कुंकू करणाऱ्या स्त्रीला मिळते. आणि असंच म्हणायला की हळदी कुंकू म्हणजे चैतन्याची आदान प्रदान असते.
अच्छा अच्छा.
आणि हळद कुंकू जेव्हा आपण लावतो तर हळद आणि कुंकूमध्ये कुंकवामध्ये पण देवीची शक्ती आकृष्ट करण्याची शक्ती आहे. म्हणजे हळद कुंकू लावल्यानंतर त्या स्त्रीकडं ती देवीची शक्ती येते. तसंच अत्तर म्हणजे सुगंध अत्तरामध्ये असतो, त्या सुगंधाकडे पण देवीची शक्ती आकृष्ट होते, आकर्षित होते. आणि मग हळदी कुंकू करणारीला आणि हळद कुंकू घेणारीला ते दोघींनाही त्या शक्तीचा फायदा होतो.
फायदा होतो. अगदी. याच्यामध्ये ज्यावेळेला हळदी कुंकू होत असतं त्यावेळेला एक सुवासीण दुसऱ्या सुवासिनीची ओटी भरते.
ओटीवर
ह्याच्या पाठीमागे नेमकं काय कारण आहे आणि काय शास्त्र आहे
आता मी म्हटलं त्याप्रमाणे की स्त्री म्हणजे देवीचं रूप आहे असं हिंदू धर्मात मानलं जातं.
मानलं जातं?
तर ओटी पोटामध्ये दुर्गा देवीची निद्रिस्त शक्ती असते आणि जेव्हा ओटी भरतो तेव्हा त्या निद्रिस्त शक्तीला जागृत करण्याचं कार्य ती ओटी करते. मग आपण ओटी भरून त्या निद्रिस्त देवीच्या शक्तीला जागृत केल्यामुळं जी स्त्री हळदी कुंकू देते किंवा ओटी भरते त्या स्त्रीला त्या देवीकडून त्या स्त्रीच्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत असा आशीर्वाद मिळतो.
अच्छा, पुढच्या प्रश्नाकडे मी येतोय. आपण बोललो मकर संक्रांतीबद्दल.
हो.
त्या दिवशी सगळ्यात महत्वाचा महत्व ज्या गोष्टीला असतं ते म्हणजे तिळगुळ.
हो.
त्या तिळगुळाबद्दल आपण बोलूयात. मी तुमच्याकडे येतोय, मला सांगा नेमकं तिळगुळाला काय महत्व आहे मकर संक्रांतीमध्ये?
म्हणजे आपण मगासपासून चर्चा करतो आहोत ना की ह्या दिवशी इतकी सात्विकता असते, किंवा मगाशी मी सांगितलं पण की संक्रांत ह्या देवीचं महत्व असं आहे की त्या त्या दिवशी आपल्यामध्ये जे दोष असतात, ज्याला आपण एक प्रकारचे असुरच समजूया की आपल्यातले दोष असतात.
हम्म.
आता कुणी कुणाची तरी भांडखोर वृत्ती असते, तर त्या भांडणामुळे काय होतं, इतर इतरांचं पण मन दुखावलं जातं, आपलंही मन दुखावलं जातं, कलहामुळे अनेक कुटुंब उद्ध्वस्त होतात, अशा प्रकारचं सगळं वातावरण असतं. तर ते सगळं होऊ नये, प्रत्येकाला सलोख्यानं राहता यावं म्हणूनही या दिवशी तिळगुळाचे आदान प्रदान म्हणून तिळगुळ घ्या, म्हणजे आपल्यातला दोष किंवा आपल्यातले भांडण तंटे, हेवे दावे सगळे विसरून आपण परत सलोख्यानं एकत्र येऊया.
हम्म.
आणि हा एक सलोखा साधण्याचा आहे एक असा म्हणजे व्यवहारिक अर्थानं एकमेक सामाजिक पण हा एक सण आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. आणि मग या दिवशी तिळगुळच का द्यायचं, तर आपल्याला माहिती की गुळ गोड असतो, म्हणजे त्यातला जो गोडवा आहे तोच आपल्या नात्यामध्ये पण यावा अशा प्रकारचा एक संकेत या गुळाच्या म्हणजे प्रतिकात्मक रूप म्हणून गुळ मानलं जातं. आणि तीळ का द्यायचे, तर तिळामध्ये इतकी सात्विकता म्हणजे पृथ्वीवरील सगळ्यात सात्विक पदार्थ म्हणून तीळ समजला जातो. त्याच्यामध्ये काय असतं तर वातावरणामध्ये जी सात्विकता म्हणजे चांगल्या ऊर्जा, सकारात्मक ऊर्जा खेचून घेण्याची क्षमता तिळामध्ये असते आणि शिवाय प्रक्षेपित करण्याची पण क्षमता असते, म्हणजे फक्तच खेचून घेतलं जात नाही तर प्रक्षेपित पण केलं जातं.
अच्छा, बर.
तर इतकं ह्या तिळाला महत्व असतं. आणि म्हणून मग संक्रांतीच्या दिवशी तिळाचा पण वापर खूप जास्त, म्हणजे तिळाच्या पदार्थानं स्नान करावं, तिळाचं दान द्यावं, अशा प्रकारे तिळाचा वापर सगळ्यात जास्त करण्याचे. आणि शिवाय थंडीचे दिवस असतात तर आपल्या सगळ्यांना माहिती की हे स्निग्ध पदार्थ पण आहेत, तीळ पण आणि गूळ पण, हे दोन्ही स्निग्ध पदार्थ आहेत, तर त्याच्या ते खाल्ल्यामुळे आरोग्यदायी दृष्ट्या पण आपल्याला फायदा होतो.
हम्म हम्म. गुळ पण फायदा होतोय नक्कीच.
आणि म्हणूनच एकमेकांच्यातला भांडण कलह विसरून सलोख्याचं वातावरण, एक प्रकारचं सामाजिक संघटन परत निर्माण व्हावं यासाठी पण ह्या सणाला सामाजिक दृष्ट्या पण तेवढंच महत्व आहे. आणि त्याचं प्रतिकात्मक रूप म्हणून या दिवशी तिळगुळ देतात आणि तिळगुळ घ्या गोड बोला असं म्हणतात.
असं म्हणतात. नक्कीच, जसं आता तोफखाने मॅडमनी सांगितलं की एक समरसता यावी आणि वातावरण गोड व्हावं त्याच्यासाठी तिळगुळाचं आदान प्रदान केलं जातं. काही वेळेला सणावारांबद्दल सोशल मीडियावरती चुकीचे मेसेज पसरवले जातात, सणावारांची चेष्टा उडवली जाते. तर मला पुढचा प्रश्न विचारायचा की जे आता सोशल मीडियाचं प्रस्थ वाढलेलं आहे आणि त्या माध्यमातनं हिंदू हिंदूंचे सण आहे त्याच्याविषयी बऱ्याच सणांविषयी चेष्टा केली जाते, तर त्याचं खंडन कसं कराल तुम्ही?
म्हणजे हे एक दुर्दैव आहे की हिंदूंना ना कुठेही हिंदू धर्माचं शिक्षण दिलं जात नाही. त्याच्यामुळे हिंदूंना आपल्या सणाची महती काय आहे हेच लक्षात येत नाही. आणि म्हणजे सणाचं निमित्त करून काहीतरी त्याच्यावर विनोद पाठवायचे, त्या सणाबद्दल काहीतरी वेडंवाकडं मेसेजेस पाठवायचे, असं सध्या सुरू आहे. आणि सोशल मीडियावर पण किंवा दूरदर्शनवर पण असं चुकीचे संदेश जात असतात. धर्मशिक्षणाबद्दल, आपल्या धर्माबद्दल काही शिक्षणच नाहीये, त्याच्यामुळे म्हणजे माहीतच नसल्यामुळे हे असे प्रकार घडतात.
घडतात.
म्हणजे त्याचंच एक उदाहरण, गमतीशीर उदाहरण म्हणून मी सांगते तुम्हाला. मी की गेल्या वर्षी आता खूप सोशल मीडियामध्ये प्रत्येक जण व्हॉट्सअप वापरतात, की खेडोपाडी सुद्धा व्हॉट्सअप वापरतात. तर मग संक्रांतीच्या निमित्तानं सगळीजण तिळगुळ घ्या गोड बोला किंवा वेगवेगळे ते स्लोगन करून पाठवणं वगैरे असे सगळे प्रकार असतात.
हम्म
तर मग त्याच्यावरती एक संक्रांतीच्या दिवशी किंवा संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी असा एक एस एम एस आला होता की आता सगळ्यांनी तिळगुळ पाठवणं बंद करा, कृपया माझ्या मोबाईलला मुंग्या लागल्यात, अशा प्रकारचे काहीतरी विडंबन. आता आत्ताच आपण बघितलं की म्हणजे ठीक आहे, हा विनोदाचा भाग आहे हे जरी आपण सोडून दिलं तरी म्हणजे किती सात्विकता आहे या सणामध्ये किंवा किती प्रकारे केवढा हा महत्वाचा सण आहे, एक सामाजिक पण सामाजिक दृष्ट्या पण हा सण किती महत्वाचा आहे याबद्दल आता आपण मगासपासून चर्चा करतो आहोत. तर मग ह्या सगळा भाग जर हिंदूंनी समजून घेतला, ह्या प्रकारचं असं धर्मशिक्षण घेऊन जर त्यांनी त्या हा सण साजरा केला तर मला वाटतं खऱ्या अर्थानं आपला जो हिंदू समाज आहे, जर जे आज समाजामध्ये दुर्दैवानं काहीतरी विचित्र दृश्य आपल्याला जाणवत आहेत की एकमेका एकमेकांशी भांडत आहेत किंवा खूप ठिकाणी कलह माजलेला आहे, तर हे सगळं दूर होऊन जेव्हा आपण धर्मशिक्षण घेऊन हिंदू धर्माचं महत्व जाणून घेऊन जेव्हा अर्थानं धर्मशिक्षण घेऊन खऱ्या अर्थानं हिंदू धर्मा हिंदू हिंदू धर्माप्रमाणे वागायला लागू तर खरोखर या समाजामध्ये शांती प्रस्थापित होईल असं मला नक्की वाटतं.
हम्म
आणि अजून एक भाग म्हणजे हिंदूंना हे लक्षात येत नाही की आपण प्रत्येक जण सुख आणि आनंद, समाधान ह्याच्यासाठी आपण धडपडत असतो. आणि ह्या हे सगळे हिंदू धर्माचे सण आहेत, या सणाबद्दल माहिती घेऊन ते त्या पद्धतीनं जर साजरे केले तरच आपल्याला देवाचा आशीर्वाद मिळतो. आणि ते हे असं विडंबनात्मक काहीतरी किंवा चुकीचे जर आपण संदेश पाठवले तर देवाचा आशीर्वाद आपल्याला कधीही मिळत नाही. त्याच्यामुळे प्रत्येक हिंदूने हे लक्षात घेऊन आपल्याला जर खरोखर सुख आणि समाधान पाहिजे असेल तर हे सगळे सण आपण व्यवस्थितरित्या साजरे केले पाहिजेत. आणि आमचं असं दोघींचं पण सगळ्यांना नम्र विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी ह्या सणाचं व्यवस्थित माहिती घ्या, शास्त्र समजून घ्या आणि हा व्यवस्थित साजरा करा.
नक्कीच. जसं दोघी दोघींनी सांगितलं की हिंदू धर्मामध्ये कुठल्याही पद्धतीचं धर्मजागरण नसल्यामुळं हिंदू धर्मांची बऱ्याचदा हिंदू धर्मातल्या सणांची बऱ्याचदा सोशल मीडियावरती चेष्टा उडवली जाते. तेव्हा प्रत्येक सणामागचं शास्त्र समजून घेणं हे खूप महत्वाचं आहे. आणि अशीच मकर संक्रांतीच्या निमित्तानं मी अपेक्षा करतो की इथून पुढे येणाऱ्या प्रत्येक सणाचं शास्त्र आपण समजून घेऊया, सण साजरे करूयात आणि याच्यातला आनंद लुटूयात. एकमेकांची चेष्टा करून एकमेकांना अपमानित करण्यापेक्षा एकमेकांना सहाय्य करून सण जितका चांगला साजरा करता येईल तितका करूयात आणि याच्यातला आनंद लुटूयात. आपण दोघीही आमच्या हो बोला.
अजून एकच मिनिट फक्त मला सांगायचं, म्हणजे अजून एक गोष्ट याच्यामध्ये होते की आता आपण वाण देणं असं म्हणतो ना की संक्रांतीच्या दिवशी स्त्रिया हळदी कुंकू करतात आणि वाण देतात. तर वाण देण्याचा पण अर्थ बघाशी आपण बघितला की त्या समोरच्याच्यातल्या देवत्वाला तन मन आणि धनानं शरण जायचं, जेणेकरून त्याच्यातलं दैवत्व जागृत होऊन आपल्याला त्याच्यातनं आशीर्वाद मिळतो. पण आजकाल वाण देत असताना पण मग काही चुकीच्या प्रथा पडल्या की काहीतरी प्लॅस्टिकची भांडी दे किंवा काहीतरी निरुपयोगी गोष्टी दे, अशा पद्धतीनं वाण देण्याचा प्रकार चाललेला आहे. तर वाण देण्या देण्याचा म्हणजे आपण म्हणतो ना हिंदू धर्मामध्ये की सत्पात्री दानम, दान पण सत्पात्री असायला पाहिजे, ते योग्य तेच असायला पाहिजे.
अच्छा,
तर ह्यासाठी जर प्लॅस्टिकच्या वस्तू आणि अशा निरुपयोगी वस्तू देण्यापेक्षा आपण धार्मिक काही गोष्टी किंवा सात्विक गोष्टी वाण म्हणून दिल्या तर त्याचा जास्त आपल्याला पण आणि इतरांना पण लाभ होतो. म्हणजे हळदी कुंकू करणाऱ्या स्त्रीला पण आणि वाण घेणाऱ्या स्त्रीला पण अधिक प्रमाणामध्ये फायदा होतो. तर त्याच्यासाठीच हिंदू जनजागृती समितीकडून असे छोटे छोटे ग्रंथ पण आपण काढलेले असतात. म्हणजे दत्त ही देवता आहे, त्याच्या मागचं अध्यात्मशास्त्र काय आहे, दत्ताच्या जपामुळे आध्यात्मिक त्रास कसे दूर होऊ शकतात, तर त्याबद्दलची माहिती आहे. गण गणपतीबद्दल तर आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. तर मग गणपती अथर्वशीर्ष अर्थासहित या ग्रंथामध्ये आहे. नामजप कोणता आणि का करावा, कसा पद्धतीनं करावे ह्याबद्दलची माहिती या ग्रंथामध्ये आहे. आरती कशी करावी, म्हणजे आरती करत असताना पण आज सुस्पष्ट शब्दामध्ये आरती केली जात नाही, तर तिचे अर्थ पण वेगळे निघतात.
केली जात नाही. बरोबर.
तर यासाठी आरती अर्थासहित आरती या ग्रंथामध्ये आहे. किंवा देवीचं जे पूजन करतो, ओटी भरतो, आता जे आपण प्रश्न विचारले ना की ओटी का भरायची, ओटी कशी भरायची, हळदी कुंकू कसं लावायचं, याबद्दलची सगळी माहिती या ग्रंथामध्ये आहे.
हम्म अच्छा.
या ग्रंथांच्या किमती पण अगदी कमी आहेत, म्हणजे दहा रुपये बारा रुपये नाममात्र किमती आहेत.
नाममात्र आहे.
तर अशा प्रकारचे जर या ज्ञानदान केलं तर सगळ्यामध्ये श्रेष्ठ हे ज्ञानदान असतं. तर हे ज्ञानदान पण आपल्याकडनं केलं जाईल आणि समाजाला धर्मशिक्षण दिल्याचा पण लाभ आपल्याला होईल. तर अशी पण आम्ही आता तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्या हिंदू स्त्रियांना विनंती करतो की अशा प्रकारचे सात्विक ग्रंथ पण आपण दान म्हणून देऊ शकतो.
नक्कीच. जसं तुम्ही या ग्रंथांबद्दल माहिती सांगितली तसंच हे ग्रंथ समजा आमच्या प्रेक्षकांना जर हवे असतील तर ते मिळण्याचं ठिकाण कुठे आहे किंवा ते कुठून विकत घेता येतील?
हा हा तर त्याचा पत्ता आम्ही सांगतो की गाव आंबेडकर रोडला मराठा समाजासमोर अपार्टमेंट आहे, तर त्याच्यामध्ये श्री राजाराम रेपाळ हे या सांगली जिल्ह्याचे वितरक आहेत, तर त्यांच्याकडं हा हे ग्रंथ साठा तुम्हाला मिळेल.
अच्छा
त्यांचा फोन नंबर पण आम्ही देतो.
अच्छा, ठीक आहे, चालेल. धन्यवाद. तुम्ही दोघीही आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि अतिशय छान पद्धतीनं मकर संक्रांत हा सण शास्त्रशुद्ध पद्धतीनं तो कसा साजरा करावा, का साजरा करावा याची तुम्ही माहिती दिली. धन्यवाद.
धन्यवाद.
पुन्हा भेटूयात नवीन चर्चेसोबत. तोपर्यंत पाहत रहा तिचा जागर. नमस्कार.
आम्हीही आमच्या हिंदू जनजागृती समितीच्या वतीनं तुमचे तुमच्या चॅनलचे आणि तुमच्या आयोजकांचे आभार मानतो की आम्हाला आज तुमचा प्लॅटफॉर्म तुम्ही उपलब्ध करून देऊन हा धर्मप्रसार करण्याची संधी दिली, याबद्दल आम्हीही तुमचे आभार मानतो.
धन्यवाद.